नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर आज लवकर उठलोय आम्ही. तर या सर्वांनी नाश्ता करायला उपमा बनवलाय. तर आज दिदीचा दुसरा पेपर आहे. कोणचा आहे ग?
इंग्लिश.
तर चला, आता ती उरकल आणि ती जाईल मग आपल्या क्लास शाळेमध्ये. तर या सर्वांनी नाश्ता करायला. हा, जा ना तू, सोडवाय जाते.
टीचर असणार आहे.
आता दीदी गेली पेपरला, आता चिव गेली आंघोळीला. मी जाईल फटाफटा. चिवून बघा माझ्या गोधड्या बिदड्या सगळं उचलून ठेवलं. अशा पोरी पाहिजेत बघा सगळ्यांकडे, तर मम्मी मग लवकरच खुश होईल, आहे ना ग? तर बसते जरा, पोटात बस उभं राहावं वाटाना, मग बसते. बघा कसं इकडे तिकडे करतोय. सर्दी जाम झालेली आहे, शिंका येते. झोप जरा, झोप, नको बाहेर जाऊ सारखा. आता चला, उरकूया पटपट. आता काम केली, कपडे, भांडी, पाणी. मी इकडे स्वयंपाक करते. शिरू झोपलाय बघा. चला उरकूया, परत मला दवाखान्यात जायचं. घरात जाऊन इथे स्टँड मारून. तर बघा, मी चालली बाहेर स्टॅम्प मारायला. आता मी सांगितलं डॉक्टरचा स्टॅम्प मारून आण, रिपोर्ट झाले. ढोकळा घेतला खायला त्या सर्वांनी. वरड.
ये नहीं मालूम क्या था.
स्पीकर अरेंज था.
बस बस, नाही नाही.
नहीं था एक भी क्वेश्चन में.
अरे था, मैंने लिखा है. एक ये है और ये मैंने ये लिखा और एक पूरा लाइन भूल गया, समझ में नहीं आता.
चलो, आधा मार्क्स मुझे, तेरे मार्क्स भी नहीं
मैंने सामने वाले का लिखा.
बस. बस ग.
दिख गया.
तर या सर्वांनी जेवायला. जीव तर वाटायला बिलकुल, खायला पाहिजे ना पोटासाठी.
एंड है ना.
या सर्वांनी जेवायला.
इंजरी.
बघा, जेवली आता. तर आता चालली चेंबूरला रिपोर्ट आणायला. मी आणि चिव चालली. दीदी यायची वाट बघत होतो, त्यामुळे थांबलेलो. आता कंटाळा एवढा आला आहे ना, काय सांगू तुम्ही. चला, जाऊया तरी बी. पुढं जाऊया आपण ट्रेनला बसायला, म्हणजे लिफ्टनं वर जाऊ. काय पायानं चालायला येणार एवढं, माझं पाय जाम येतं.
तर बघा, आता चेंबूरला आलोय आम्ही, चाललोय. तर बघा, सोनोग्राफी घेतली तर निघालो आम्ही घरी.
घरी चाललोय आम्ही.
तर बघा, आता आम्ही निघालो स्टेशनला. ते चॉकलेट फ्लेवरवाला घेतलेलं बघा, ते याला हिला पिलं नाही.
पिलं नाही. लय गोड आहे.
तिला गोडच आवडत नाही. वर पकडतात ना. बघा, आले आता झोपते व्हायचं, लय थकले झाले. चॉकलेटचं ते पिले तर त्याने ताप आल्यागत झाला मला. म्हणलं थोडा वेळ झोपावं, चला झोपते. थोडा वेळ झोपलेली, आता उठली आहे.
मी नाही झोपली.
तर दीदीनं, तू नाही झोपलेली?
मी अभ्यास करत होती खरा.
काय झाडू मार चांगला आणि दिवाला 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 आणि जेवढा मोबाईल लाव थोडा वेळ चार्जिंग.
साबण.
परत दवाखान्यात बी जायचे. बघा हे कसं चाललंय यांचं खेळ आमच्या तिच्यात. हे काय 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 घेतोय काय माहिती. झाडू मारून घेतला चिवून, अजून काही दिवा लावला नाही. चार वेळा केस सोडले ती, तर उरकल तेव्हा दिवा लागेल आपल्याला. आणि आता आमची तयारी चालली जेवणाची. दिदी जेवण बनवणार आहे, माझ्या पोटात दुखते, काय बनवत नाही.
म्हणजे माझ्या शिरू खेळतोय.
झाली उरक जेवण बनवायला. त्याला दिली शेंगच, खेळतोय आपला तो. द्या त्याला पट्टा कर ना ऑर्डर, केवढ्याला आहे?
बघते.
हे बघा, आता चालली आहे दवाखान्यात, रिपोर्ट वगैरे धावते, काय सांगतात अजून काय करायचं चेक करायला बघूया. तर बघा, आता निघालो, दर्शन वगैरे घेतलं आम्ही, चाललोय. तर बघा, आता दवाखान्यात नंबर तर लावला आहे, तिसरा नंबर आहे. चला जाऊया आपण लवकर, नाही तर नंबर जाईल परत, अजून थांबायला लागेल, त्यामुळे चाललो, जास्त वेळ थांबलो नाही. काय का नाही चो चोवी वैतागती मासं काय हिंडून हिंडून, पाय दुखत असते. दुपारी तर मला कणकणी आली, बाहेर हिथं आली तिकडे गेली, कणकणी आली मला, झोपली मी, माहिती आहे का. चला आता डॉक्टर काय म्हणतात बघूया. तर बघा, आता आम्ही दवाखान्यात आलो आहे, गर्दी नाही आहे आज, त्यामुळे लवकर नंबर आला आहे.
साड्या कसल्या लावल्या ते. तर बघा, आता दूध वगैरे पिले, चेहरा पिवळा दिसतो. कावीळचं औषध बी घ्यायला लागतं का काय माहिती. तर चालेल, आता लई थकली चालून चालून. तर रिपोर्टचं अजून काही सांगितलं नाही व्यवस्थित डॉक्टरांनी, कारण की अजून एक सोनोग्राफी करायला लावली आहे. त्यामुळे मग अजून एक सोनोग्राफी केली ना मग सांगते. तर चला, आता झोपतो. गुड नाईट आणि असंच प्रेम द्या. एवढी तब्येत खराब आहे तरी बी मला लाईक फॉलो वाढायला लागले ती. असंच प्रेम देत जा हा माझ्या व्हिडिओला. काय बोलणार, माझी तब्येत खरंच जास्त खराब आहे, त्यामुळे मी जास्त व्हिडिओ बनवत नाही आहे. नाही, शॉर्ट व्हिडिओ बनवते. हा लाँग व्हिडिओ आपलं टाकते या, जेवढं शूट करायला जमतं तेवढं. बघताय तुम्ही, कामं पण मी करत नाही, पोरीच करते ती. तिचं 10वीचं पेपर चालू आहे तरी दिदी सगळं करते, चिव करते. एवढी तब्येत माझी डाऊन झालेली आहे. तर आता चांगल्या डॉक्टरकडे जाते मी. तर सोनोग्राफी सांगितली करायला, करते 2-3 दिवसात. काय रिपोर्ट येते बघूया आपण. आता काय रिपोर्ट आलाच नाही व्यवस्थित, त्यामुळे सांगून बी काय फायदा नाही आहे. तर आता अजून एक रिपोर्ट काढायला लावला आहे, त्यात काय कळते बघूया आपण. तर चला, सर्वांना गुड नाईट आणि असंच सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि बेल आयकनला क्लिक करा. गुड नाईट सर्वांना.